नमस्कार. काल आपला एक व्हिडिओ अपलोड झाला होता कमळ आणि कुमुद या विषयावरती. माझ्यासुद्धा नकळत एक दोन ते तीन सेकंदासाठी माझ्या मागून एक बिब बिबट्या सदृश प्राणी पास झाला होता. तेवढ्या कमी सेकंदामध्ये सुद्धा त्यांनी सगळ्यांचं, बऱ्याच जणांचं लक्ष वेधून घेतलं आणि खूप लोकांकडनं असं विचारणा झाली की तो कोणचा प्राणी आहे. आज त्याच्याविषयी हा व्हिडिओ आहे. तो बिबट्या सदृश प्राणी हा आहे आणि ही मांजर आहे, ही ही Bengal cat आहे. ही बघू शकतो तुम्ही, ह्याच्यावरती खूप छान असे बिबट्यासारखे प चट्टेपट्टे असतात, खूप सुंदर असे डोळे, शिकारी. त्यांच्या कोटचा वैशिष्ट्य असं असतं की हे खूप सॉफ्ट असा कोट असतो आणि एक असं ग्लिटर त्याच्यावरती त्या कोटवरती असतं. तुम्ही अतिशय सुंदर असे डोळे असतात आणि खूप शिकारी मांजर असतं. आमच्या घरात ज्यावेळेला असते त्यावेळेला ती माशासुद्धा <laughs> पकडते. खरं तर माशी पकडणं ही काय सोपी गोष्ट नाही आहे, खूप अतिशय अवघड गोष्ट आहे, पण ती बरोबर माशी पकडते आणि पंजामध्ये ती जेव्हा माशी तिच्या असते त्यावेळेला ती माशी जिवंत असते आणि ती जिवंत माशी <laughs> तोंडात घेऊन ती खाते. तिचं सगळं जे खाणं असतं ते सगळं बेसिकली ते शिकारी करूनच ती खात असते. घरात तिला कॅट फूड आवडतं तेवढ्यासाठी ती फक्त एकदा दोनदा येते आणि त्याच्यानंतर अदरवाईज तिचं सगळं तिला शिकारी करायला खूप आवडतात. आमचं सगळं इथे जंगल आणि वाईल्ड असल्यामुळे इथे तिला शिकारी मिळतातसुद्धा भरपूर. असं तिला काही आमच्या आम्ही दिलेल्या खाण्यावरती तिला अवलंबून राहण्याची अजिबात गरज लागत नाही आणि तशी ती अजिबात अवलंबून नाही. खूप इंडिपेंडंट मांजर आहे. जंगलामध्ये ज्यावेळेला बाहेर कुठे शिकारी पकडत असते त्यावेळेला इतकी कॅमोफ्लॅज होते की बिलकुल दिसत नाही ती. हिचं नाव Hira आहे आणि हिऱ्यासारखीच एकदम रेअर कॅट आहे ही. Hira हो ये. Bengal cat ही एशियन लेपर्ड कॅट आणि इजिप्शियन स्पॉटेड माऊ या दोन मांजरींचं हायब्रीड आहे. आणि काही जसे हायब्रिड्सना जसे काही आजार असतात, काही प्रॉब्लेम्स असतात, तसं ह्या मांजरांनासुद्धा आहे असतातच. त्याच्यामध्ये डोळ्यांचे काही प्रॉब्लेम्स असतात, हृदयाचे काही प्रॉब्लेम्स असतात. ती प्युअर ब्रीड्स ही चांगली तयार होणं ही फार महत्त्वाची गोष्ट असते. आईवडिलांचं दोघांची टेस्ट करून मगच त्यांचं ही प्युअर ब्रीड तयार करतात. ही मांजरीची जी किंमत असते ही साधारणपणे दीड ते दोन लाख एवढी मांजरीची किंमत असते, पण आम्ही ती एवढी <laughs> मोजून आणलेली नाही आहे. ही मला माझ्या भावाने दिली आहे आणि त्याला त्याच्या मित्रांनी दिली आहे. तर त्याच्यामुळे आमच्याकडे ही अशीच सहज आलेली आहे. पण आमच्यासाठी ती अतिशय, आम्ही तिचं नाव Hira ठेवलं आहे आणि ती आमच्यासाठी अतिशय हिऱ्यासारखी रेअर मांजर आहे आणि सगळ्यांची आमची आवडती अशी ती Hira आहे. आमच्या शंका ज्या होत्या की Vrundawanमध्ये बिबटेसुद्धा आहेत का, तर तर त्या शंकांचं निरसन आज झालेलं आहे. तर ते बिबटं नसून ही बिबट्यासारखं दिसणारी मांजर आहे, तिचं नाव Hira. Vrundawanमध्ये याला सेफ आहे, नक्की या. <laughs>